हॅलो फ्रेंड्स, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. रात्रीचे वाजलेत पावणे सहा आणि माझी तयारी चालल्या घाऱ्या बनवण्यासाठीचा. भोपळा असा कट करून घेतला आहे सगळा आणि हा आता मी कुकरला सगळा उकडून घेणार आहे आणि नंतर पुढची प्रोसेस बघा. आजचा व्लॉग स्टार्ट केला आहे पावणे सहा वाजता. असा सगळा भोपळा मस्त असा फ्रेश असा भोपळा सगळा कट करून घेतला आहे आणि आता मी घाऱ्यांच्यासाठी हा उकडून घेणार आहे कुकरमध्ये आणि नंतर मग त्याच्यात गूळ आणि सुंठ, वेल वेलची आणि जेवढं पीठ मावलं आपलं ह्याचं गव्हाचं तेवढं पीठ घालून आपण नंतर ह्याचं मळून घ्यायचा गोळा आणि नंतर त्याच्या घाऱ्या बनवायच्या. घाऱ्याचा माझा व्हिडिओ आहेच पाठीमागच्या वर्षीचा चॅनलवर, पण आता मी बनवायला लागले डेली रुटीनमध्ये, तुम्हाला मी आज हे दाखवायचा प्रयत्न करेन.
तुमच्यातच
असं उकडून मस्तपैकी एकदम सगळं घाऱ्यांच्या आड्या उकडून घेतलेत आणि त्याच्यातला हा असा चमच्यानं माझा पल्प काढायचा चालू आहे. असा असा सगळ्या ह्या सगळ्या फोडींचा सगळा पल्प काढून घेणार आहे आणि ह्या असं फोडी हे होत्यात बघा, पल्प काढले त्याच्यातले. चाललंय बघा माझं आता ही फोडी काढून घ्यायचं. नळाला आले आपलं पाणी, आता उशिरानं पाणी येते आता एक आठवडा आणि एक आठवडा जरा लवकर. तर चाललंय बघा हे माझं सगळा गर काढून घ्यायचा आणि हा सगळा गूळ ह्याच्यातला बघायचा वजन उठून किती होतोय ते, आणि जेवढा ह्याला पाहिजे तेवढा गूळ ह्याच्यात घालून पीठ मळून घेणार आहे मी. असं गूळ घातल्यानंतर गरम त्या ह्याच्यात घा भोपळ्यात असं गूळ पातळ व्हायला लागला आहे, थोडासा कमी म्हणजे थोडासा राखला आहे, नाहीतर एक किलो गूळ जरा जरा कमी ह्याच्यात वापरला आहे मी, एवढा राखला आहे. आणि आता ह्याच्यात जेवढं मावल तेवढं पीठ घालून घ्यायचं. आणि मेन महत्त्वाची गोष्ट मीठ. गोड पदार्थाला मीठ घातल्याशिवाय टेस्ट नाही येत चांगली. त्यात थोडंसं आता मीठ घालून घेणार आहे आणि सगळं एकसारखं गूळ बारीक करून घेणार आणि मग पीठ घालणार गव्हाचं. आणि जरासं थोडंसं पीठ पातळ आहे, पण गोडपणा कमी व्हायला नको म्हणून मी त्यात जरा दुसरं एक्स्ट्राचं वाढलेलं पीठ वाटवलं वाटलं हे केलेलं नाही, वाढलेलं नाही.
शेण्या कळालं रे
असं चाललं आहे हे माझं
गळ्यातच ठेवलंय व आता म्हणून जायला दिवशी.
करून घ्यायचं.
आता घालून जायचं म्हणल्यावर काय इथं बघून पाहिजेत ना. राहुल माडकाची बायको आलती ना, बोलवलं.
उघडी किल्ली इथे देणार संध्याकाळी जाऊन.
नाही हो, सॉरी दिली. ती शंभर टक्के किल्ली पडली तरी असणार.
पडून दगड मारावे.
नाही मारायचं त्याच्यावर.
पडू हो.
एक
हे बघा, आणि अशा ह्या बनवून
काय गरज नाही जायचं.
एक साईडला टाकायचं.
झाल्यात घाऱ्या.
एक साईडला.
कसं काय आता गरज आहे जायची?
साडेआठ वाजलेत रात्रीचे आणि मस्त अशा गरम गरम ह्या घाऱ्या बनवून तयार झाल्यात. थोड्याशा शिल्लक राहिल्यात, मी सप आहे कडेला पीठ वगैरे सांडलेलं. आणि आता जेवायचं टायमिंग झालं आहे म्हणून हे सगळं बंद केलेलं आहे घाऱ्या करायचं. थोडंसं शिल्लक ठेवलं आहे पीठ फ्रीजमध्ये, पिठाला काय होत नाही त्यामुळे शिल्लक ठेवले. आता जेवून घ्यायचं आणि मस्त मस्त गरम गरम घाऱ्यांचा आस्वाद. मिस्टर काय जागेवर नाही, त्यांना आवडतात गरम, ते काय अजून जागेवर नाहीत, त्यामुळे आता आपणच खायच्या. ते आल्यावर त्यासनी परत उद्या गरम करून द्यायचं. थोडंसं पीठ ठेवलं आहे शिल्लक. चला तर या सगळेजण जेवायला. आणि आजचा ब्लॉग आता मी इथंच एंड करते. आणि आजचा ब्लॉग माझा कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. रॉकीला पण खायला घातले. आणि चॅनलवर नवीन कोण असलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू न विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना.